सरपंच निमरळ अनिल वाकचौरे.
हा बोला.
आणि, अ, विठा ते निमरळ हा रस्ता खड्डेमय होऊन गेला साहेब. अ, त्याचा हां तर हो, विठा ते ब्रिज, विठा ब्रिज ते निमरळ अ, रस्ता एकदम खड्डेमय झालेला आहे साहेब.
विठा ते निमरळ म्हणजे माटला रस्ता. हम्म.
आणि त्या ठेकेदाराला वाटतं ठेकेदाराला याचं खड्ड्यांचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे वाटतं. मला अ, आपल्या काळे मॅडम बोलल्या का चालू करतो चालू करतो, पण आता पावसाळा संपला तरी चालू होत नाही साहेब.
कोणत्या डिपार्टमेंटकडे रस्ता? आधी तो झेडपीचा रस्ता आहे, पीडब्ल्यूडीने त्याच्यावर काम केलंय, आता त्याला निकाली कसं काढणार?
झेड बांधकाम विभाग,
बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग डिपार्टमेंट याच्यावर लिहिलंय.
सार्वजनिक बांधकाम.
द्या ना त्याचं उत्तर द्या. तुम्हाला काही माहीतच नाही ना. तुम्ही तालुक्यात नुसते मोकळे हवा खायला आलेत सगळेजण.
हॅलो, कुठला रस्ता?
विठा ते निमरळ.
विठा ते निमरळ रस्ता, निमरळ गाव कुठे माहिती आहे ना?
हो,
हा, मग तो मधून जो रस्ता जातो पुलापासून तो रस्ता
त्याच्यावर ए एम सीचे खड्डे भरायचे काम चालू.
हा
त्याच्यावर खड्डे भरले साहेब.
चालू आहे.
हो.
नाही नाही चालू नाही, प्रलंबित आहे. चार आज मी सदर ठेकेदार अनिकेत नांगे.
नाही नाही, खड्डे भरले का त्याचे?